नमस्कार मित्रांनो, मी एक महत्त्वपूर्ण शासन परिपत्रकाचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. वरिष्ठ श्रेणी व निवड श्रेणी प्रशिक्षण संदर्भात महत्त्वाचे शासन परिपत्रक निर्गमित. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे वरिष्ठ श्रेणी व निवड श्रेणी प्रशिक्षण संदर्भात महत्त्वाचे परिपत्रक निर्गमित. नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत. शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. ऍक्टिव्ह एज्युकेशन YouTube चॅनल मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचे हे अपडेट आणि स्पष्टीकरण आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा वरिष्ठ वेतन श्रेणी आणि निवड वेतन श्रेणीच्या संदर्भातला आणि त्या अनुषंगाने एक महत्त्वाचे पत्र आपण जाणून घेणार आहोत. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांचे हे पत्र दिनांक 3/6/2024 चे आहे. हे पत्र सर्व सन्माननीय प्राचार्य जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था यांना पाठवले आहे. या पत्राचे विषय आहे वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण ऑनलाईन पद्धतीने न घेता ऑफलाईन पद्धतीने जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्थेमध्ये आयोजित करण्याबाबत. अर्थात वरिष्ठ व निवड श्रेणीचे प्रशिक्षण हे ऑफलाईन पद्धतीने जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेमध्ये आयोजित करण्याच्या अनुषंगाने महत्त्वाचा भाग आपल्याला या पत्रामध्ये दिसणार आहे. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी ऍक्टिव्ह एज्युकेशन चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, अशी नम्र विनंती मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपणास करतो आहे. या पत्राच्या महत्त्वाचा संदर्भात एकूण 6 संदर्भ दिले आहेत. त्यानुसार संदर्भाच्या पार्श्वभूमीचे महत्त्वपूर्ण पत्र उपरोक्त विषयान्वये संदर्भ क्रमांक 1 अन्वये वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षणाची जबाबदारी राज्य शासनाकडून परिषदेत सोपवण्यात आली आहे, म्हणजे जिल्हा शिक्षण प्रशिक्षण परिषदेकडे सोपवण्यात आली आहे. संदर्भ क्रमांक 2 नुसार किमान 10 दिवसाचे किंवा 50 घड्याळी तासाचे ऑनलाईन प्रशिक्षण पूर्ण करावे आवश्यक करण्यात आले आहे. यापूर्वी कोविड-19 प्रादुर्भावाच्या पार्श्वभूमीमुळे सदर प्रशिक्षण हे ऑनलाईन स्वरूपात घेण्यात आले होते. आता वरिष्ठ व निवड प्रशिक्षण श्रेणी प्रशिक्षण ऑफलाईन पद्धतीने घेण्याबाबतचे पत्र क्रमांक संदर्भ क्रमांक 3 अन्वये महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी डाएट संघटनेने यांच्याकडून तसेच संदर्भ पत्र क्रमांक 4 ते 6 वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षणाचे ऑफलाईन पद्धतीने घेण्याबाबतचे संदर्भ देण्यात आले. क्षेत्रीय कार्यालयाकडून अशी विनंती करण्यात आली आहे की प्रत्यक्ष व वरिष्ठ व निवड श्रेणीचे प्रशिक्षणच्या प्रादुर्भावाने प्रभावीपणे दिले जाऊन प्रशिक्षणाचा फायदा तज्ज्ञ मार्गदर्शक व प्रशिक्षणाचे परस्परांमधील संभाषणात्मक शैलीतून अनुभव व विचाराची देवाणघेवाण सहजगत्या व्हावी. तसेच सदर प्रत्यक्ष प्रशिक्षणाचा उपयोग शैक्षणिक सेवेत येऊन शिक्षक अधिक सक्षम बनतील आणि या उद्देशाने वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षणाचे आयोजन 2024-25 या वर्षापासून ऑफलाईन पद्धतीने जिल्हा स्तरावर जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्थेच्या मार्फत घेण्यात येणार आहेत आणि नियोजित करण्यात येणार आहे. याकरिता सर्व माननीय जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्थेच्या प्राचार्यांनी 5 तज्ज्ञ अभ्यासक अथवा 5 तज्ज्ञ मार्गदर्शक यांची नावे परिषदेस दिनांक 5 जून 2024 पर्यंत दिलेल्या ईमेल ID वर सादर करावे. यामध्ये जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेतील परिषदेस 5 जून 2024 पर्यंत ईमेल ID वर सादर केल्यानंतर जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेतील वरिष्ठ अधिव्याख्याता अथवा अधिव्याख्याता इत्यादी 3 तसेच या व्यतिरिक्त आपल्या जिल्ह्यातील इतर 2 तज्ज्ञ मार्गदर्शकाचा समावेश असावा, असंही माननीय उपसंचालक सेवा पूर्व प्रशिक्षण राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे यांनी ह्या पत्राच्या माध्यमातून कळवले आहे. या पत्रामध्ये वरिष्ठ वेतन श्रेणी व निवड वेतन श्रेणी या प्रशिक्षणाच्या अनुषंगाने आता महत्त्वाची बातमी या पत्राच्या माध्यमातून स्पष्ट झाली आहे. जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेमध्ये आगामी काळामध्ये ऑफलाईन पद्धतीने अशा प्रकारचे प्रशिक्षण होऊ घातले आहे, होणार आहेत. संबंधित प्रशिक्षणाची परिपत्रकाची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. ती लिंक ही आहे, या लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथून आपण पाहू शकता. आपण हा संपूर्ण व्हिडिओ जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करून नवनवीन अपडेट्स पुन्हा भेटूया YouTube चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. आपल्या आजचा दिवस आनंदाचा जावो ईश्वर चरणी प्रार्थना करून व्हिडिओला पूर्ण विराम देतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम. Thank you very much.